Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महाराष्ट्र धावतोय, विकास दिसतोय. बुलेट ट्रेन, मेट्रो ट्रेन हे मुख्यमंत्र्यांचे स्वप्न. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 3 मार्च रोजी नवी मुंबईतील कल्याण ते तळोजा यांना जोडणाऱ्या मेट्रो लाईन 12ची पायाभरणी केली. त्यानंतरही ठाणे, पुणे आणि नागपूर या शहरातील मेट्रो विस्तारित झाली. महायुती सरकारच्या काळात महाराष्ट्रात बुलेट ट्रेन येण्याचे स्वप्न पूर्ण झाले. मेट्रोचे जाळेही आता विस्तारत आहे. पायाभूत सुविधांच्या विकासात आणि आर्थिक विकासात महाराष्ट्र सध्या मोठी झेप घेत आहे. मुंबई महानगर प्रदेश सातत्याने प्रगती करत आहे. मेट्रोचे जाळे विस्तारले तर महानगरातील प्रवास सुखद होते. वेळेची, पैशांची आणि इंधनांची बचत होते. हे साधे सूत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अवलंबिलेले दिसले. मुंबई ते अहमदाबाद या 508 किलोमीटर लांबीच्या बुलेट ट्रेन प्रकल्पाचे काम सध्या सुरू आहे. या प्रकल्पासाठी महाराष्ट्र, गुजरात, दीव दमन येथे पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यात येत आहे. केंद्र सरकारच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पात गुजरातमध्ये 8 आणि महाराष्ट्रात 4 स्थानके बांधण्यात येतील. महाराष्ट्रातील वांद्रे कुर्ला संकुल, ठाणे, विरार आणि बोईसर ही स्थानके होणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने या कामात लक्ष घातले असून यामुळे मुंबईच्या विकासास चालना मिळणार आहे. बोईसर हे मुंबई महानगर प्रदेशातील सर्वात मोठे औद्योगिक उपनगर आहे. लवकरच या औद्योगिक उपनगराला बांधकामाधीन बोईसर बुलेट ट्रेन स्थानकाशी जोडून चालना मिळणार आहे. बुलेट ट्रेन सुरू झाल्याने मुंबईच्या मध्यवर्ती भागातील वांद्रे कुर्ला संकुल बोईसर दरम्यानचा एकूण प्रवास 36 मिनिटांत होणार आहे. देशातील पहिल्या बुलेट ट्रेनसाठी वांद्रे कुर्ला संकुल येथील भूमिगत स्थानक ते शिळफाटा दरम्यान 21 किलोमीटर लांबीचा भारतातील पहिला समुद्राखालील भूमिगत बोगदा बांधण्यात येत आहे. बोगद्याच्या 21 किलोमीटरपैकी 16 किलोमीटर टनेल बोरिंग मशीनद्वारे तर उर्वरित 5 किलोमीटर NATMद्वारे करण्यात येत आहे. या ठाणे खाडीतील 7 किलोमीटरच्या समुद्राखालील बोगद्याचाही समावेश आहे. या सर्व कामांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जातीने लक्ष ठेवून आहेत. भारतातील हा पहिला भूमिगत बोगदा असल्याने याबाबत संपूर्ण जगाला उत्सुकता आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.